हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा हा princess cut blouse आहे, तर त्याची संपूर्ण शिलाई आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेणेकरून तुम्ही जर नवीन शिकत असाल तर लांब बाही असेल तर ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, पुढचे पार्ट कसे जोडायचे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बघा इथं अस्तर आणि कापड जे आहे तर ते मी इथं जोडून घेतलेले आहे. त्याचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सर्वात पहिले बघा इथं प्रिन्सेसची जी कटोरी आहे तर ती सरळ बाजूने खालच्या टाय साईडला ठेवली मी आणि वरती बघा आपल्याला साईड पार्ट आहे तो जसा आहे तसा फिरवत आपल्याला अर्धा इंचावरती इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं मी शिलाई मारून घेतली, तर लगेच इथं डबल शिलाई लगेच टाकायची आहे. आता इथे बघा व्यवस्थित असा पफ आलेला आहे, तरीसुद्धा बघा आपण इथं एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत, जेणेकरून तब्येत जर जास्त असेल तर तुम्ही या पद्धतीने इथं ही ट्रिक यूज करू शकता आणि पफ आहे तो एकदम व्यवस्थित येईल. आता इथे बघा जे दोघं पार्ट आपण जोडले होते तर तिथून दीड इंचवरती मी मा एक मार्किंग करून घेतलं आणि जेवढा पार्ट उरलेला होता तिथं मी टक्स टाकून घेतला. तर बघा अजून किती छान पफ आलेला आहे. आता आपल्याला बघा इथं क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. तर जो जे पार्ट आपण जोडले तो खालच्या साईडला ठेवले बघा मी आणि वरती क्रॉसपट्टी आहे ती उलट्या साईडने ठेवून अर्धा इंचावरती इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी शिलाई टाकून घेतली. एक्स्ट्राचे धागे वगैरे लगेच कट करायचे. तर बघा इथं आता इथं बघा क्रॉसपट्टी एक्स्ट्राची दिसते ती मी इथं कट करून घेतली, कारण आपण जोडताना कमी पडू नये यासाठी मी कटिंग करताना एक्स्ट्राची घेतलेली होती त्यासाठी. आता दुसरा पार्टसुद्धा त्याच पद्धतीने बघा खालच्या साईडला मी सरळ बाजूने ठेवलेली आहे प्रिन्सेसची कटोरी आणि वरती बघा साईड पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. आता डबल टिप टाकून अशी शिलाई लॉक करून घ्यायची आहे, बघू शकता या पद्धतीने. आता या पद्धतीने दुसरा जो पार्ट आहे आपण त्यालासुद्धा मधला टक्स आहे तो या पद्धतीने देऊन द्यायचा आहे. तर बघा इथं पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं. तर बघू शकता पफ एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता क्रॉसपट्टी जोडण्यासाठी बघा इथं मी क्रॉसपट्टीला सरळ बाजूकडून खालच्या साईडला ठेवली आणि जो पार्ट आपण जॉईंट केले त्याला वरच्या साईडने ठेवलेला आहे. तर या पद्धतीने बघा तुम्हाला जसं ॲडजस्ट होत असेल म्हणजे जसं शिवायची तुमची पद्धत असेल तर तुम्ही या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी याआधी चॅनलवर टाकलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि अस्तर आणि कापड कसं जोडायचं ते सुद्धा तुम्हाला मी त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आता इथे बघा जो आपला उलटा हात आहे तर त्या बाजूला आपल्याला लूज पट्टी लावायची असते. तर त्यासाठी इथं बघा मी जो पाठीमागचा गळा होता तर त्याचा जो कापड आपण इथे कटिंग केलेला होता तर तो इथे घेतलेला आहे. तर तो इथं डबल फोल्ड कापड आहे, तर दोन इंचाची ही पट्टी घ्यायची आहे, म्हणजे ती परफेक्ट अशी बसते, म्हणजे जोडताना बघा इथं कमी पडत नाही आणि व्यवस्थित येते ती. आता हा जो पार्ट आहे तर तो उलट्या साईडने ठेवायचा आहे, उलट्या हाताकडचा पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा आणि पट्टी आहे ती पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन इथं शिवून घ्यायचं आहे. तर आता बघा सरळ बाजूकडून ही पट्टी जी आहे ती या पद्धतीने फोल्ड करायची आहे.
आणि एक इंचाची एवढी ती आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे टेपना मीटर पट्टीने तुम्ही मोजून घ्यायचं आणि सेंटरला इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राची पट्टी होती ती मी इथे कट करून घेतलेली, बघू शकता तुम्ही. हा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या साईडचा पार्ट जो आहे तर त्याला आपली हुकपट्टी लावत असतो आपण. तर जो उजवा हात आहे त्या साईडला आपल्याला इथं हुकपट्टी लावायची आहे. तर त्यासाठी बघा इथं मी दीड इंचाची एवढी पट्टी घेतलेली आहे आणि तिला सरळ बाजूकडून ठेवायची आहे आपल्याला आणि पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि शिलाई टाकायची. त्याच्यानंतर बघा वरून एक दाबटीप द्यायची आहे आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे, म्हणजे जेणेकरून ती एक्स्ट्राची पट्टी आपण जी हुकपट्टी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होते आणि फिनिशिंगसहित इथं वरती दिसते ती, बघू शकता तुम्ही इथं. तर या पद्धतीने बघा मी शिलाई टाकून घेतली, एक्स्ट्राची पट्टी इथं कट करून घेतली. आता बघा दोघं साईडच्या आपल्या हुक आणि लुक्स पट्टी तयार झाल्यानंतर एकमेकांवरती या पद्धतीने ठेवून पाहायचं आहे. तर हा गळा आहे तो व्यवस्थित आलेला आहे, पण इथं थोडंसं बघा मला गळा आहे तो मोठा करायचा आहे, कारण कस्टमरने सांगितलं होतं की थोडासा गळा आहे तो पुढच्या साईडचा मला मोठा पाहिजे. तर मी या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेतली. आता हा डेली यूजचा ब्लाऊज आहे तर तो कापड आहे तो असा सुळसुळीत होता, तर त्यासाठी बघा खडूने मार्किंग करून त्याच्यावरती इथं शिलाई टाकायची आहे आपल्याला, म्हणजे काय होईल अस्तर आणि कापड जसं तसं राहील आणि जेवढं आपल्याला कटिंग करायचं आहे तर तेवढं इथं आपल्याला व्यवस्थित असं कट करता येईल. आता इथे बघा शिलाई टाकून झाल्यावर एक्स्ट्राचं ते इथं कापड दिसतंय तर ते इथं मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर दोघं साईडचं तसंच या पद्धतीने बघा कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पुढचा गळासुद्धा तुमचा व्यवस्थित गोल शेपमध्ये येईल घातल्यावरती. तर पहा इथं व्यवस्थित आलेलं आहे. तर आता बघा आपण इथं जे पुढचे पार्ट आहे तर त्यांना आपल्याला इथं गळपट्टी लावायची आहे. तर तुम्ही इथं पायपिंगसुद्धा करू शकता. तर बघा कापड कसं कटिंग करायचं, तर गळपट्टीसाठी किंवा तुम्ही गोटपट्टी लावत असाल तर तिरकस धाग्यामध्ये आपल्याला कापड आहे ते घ्यायचं आहे. तर सव्वा एक इंचची मी इथं पट्टी घेतलेली आहे. आता एक इंच घ्यायचं आणि अर्ध्यापेक्षा कमी घ्यायचं आहे, म्हणजे दोन लाईनी कमी घ्यायच्या, म्हणजे सव्वा एक इंच झालं ते. आणि या पद्धतीने बघा डबल कापड होता तो, तर त्यासाठी इथं मी दोन पट्ट्या कटिंग करून घेतली आहे. आता बघा गळ्याकडून आपल्याला अर्धा इंच पट्टी एक्स्ट्रा सोडायची आहे. पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन ही पट्टी आहे ती व्यवस्थित ओढायची नाही, जशी आहे तशी इथं ठेवून शिवून घ्यायची आपल्याला. आता छोटे छोटे कट्स मारायचे बघा इथं या पद्धतीने, म्हणजे आपली शिलाई जी पहिले टाकलेली आहे तर ती कट न होता व्यवस्थितपणे इथं शिलाई टाकून घ्यायची म्हणजे आहे. आता इथे बघा हा पार्ट जो आहे तर तो उलट्या साईडने फिरून घेतला मी आणि एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकलेली आहे. आता अर्धा इंच कापड सोडला होता त्याला आतल्या साईडला फोल्ड केला आणि या पद्धतीने गळपट्टी इथं मी शिवून घेतलेली आहे.
आता दुसऱ्या साईडचा पार्ट घेऊया. तर त्याला बघा शोल्डरपासून जॉईंट करायची आहे ही पट्टी जी आहे ती, तर तीसुद्धा बघा इथं पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. अर्धा इंच कापड एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि पहिले पार्ट आपण शिवलेला आहे तर तो ठेवायचा आहे, म्हणजे दोघं पार्ट आपले व्यवस्थित आहे की नाही ते चेक करायचे. तर किंचित थोडंसं बघा दोन एक लाईनी थोडी जास्त होते, तर त्यासाठी मी इथं परत शिलाई टाकून घेतली. तर या पद्धतीनं चेक करून पुढचे जे पट्टे आहेत तर ते हुक आणि लूज पट्टी चेक करायची आहे. म्हणजे काय होईल, नंतर आपण जेव्हा शिवून होतो तर तेव्हा ब्लाऊज तेव्हा चेक नाही केलं तर ब्लाऊज पूर्ण शिवून होतो तेव्हा काय होतं, पट्टी आहे त्या समोरच्या खालीवर होतात तर तो व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी पहिले चेक करायचं. आता इथं बघा मी दोघं साईडचे इथं आपले हुक आणि लूज पट्टी इथं रेडी झालेले. आता इथं बघू शकता जो आपला लू लूज पट्टी आहेत तर तिला इथं बघा मी आय बनवून घेणार आहे. तर डायरेक्ट मशीनने बनवणार आहे मी, तर तुम्ही इथं हाताने सुद्धा बनवू शकता. तर जेवढं आपले ब्लाऊजची उंची असते तर जेवढा इथं एक्स्ट्राचा तुम्ही हुक लावले तेवढा ब्लाऊज आहे तो पुढच्या साईडने जेव्हा ब्लाऊज घालतात तर तेव्हा एक सुंदर असा दिसतो आणि म्हणजे मध्ये गॅपसुद्धा दिसत नाही. तर या पद्धतीने बघा इथं मी सहा आय बनवते आणि हाईट जर कमी असेल कस्टमरची तर तुम्ही इथं पाच बनवू शकता. तर या पद्धतीने बघा मी सहा आय बनवले आणि मशीन या पद्धतीने व्यवस्थित असं फिरवत फिरवत आपल्याला ती बनवून घ्यायची आहे काळजी काळजीपूर्वक इथं. तर बघू शकता इथं या पद्धतीने मी बनवून घेतले. आता खालच्या साईडला शिलाई लॉक करून घेतली. त्याच्यानंतर बघा आपल्याला दोघं पार्ट आहे ते इथं जॉईंट करायची आहे, म्हणजे ब्लाऊजची आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघा इथं गळासुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर बघा इथं ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी पाठीमागचा जो गळा आहे म्हणजे पाठीमागचा पार्ट आहे तर त्याला सरळ बाजूने ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला पुढचे जे पार्ट आहे तर ते उलट्या बाजूने ठेवायचे आहे, जसं मी दाखवते आहे तसं. आता इथं बघा थोडंसं किंचित ज पुढचा पार्ट आहे तो जास्तीचा होत होता तर तो मी इथं कट न करता बघा जी क्रॉसपट्टी आपण लावलेली आहे तिथे ॲडजस्ट करून घेतलेले आहे. आता बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंचवरती बघा तीन चार टिपा आहे त्या एक्स्ट्राच्या म्हणजे शिलाई मारायची आहे, जेणेकरून ते शिलाई निघणार नाही यासाठी. इथं बघा एवढं पाव इंच जास्त आहे. तर इथं या साईडचं सुद्धा बघा मी इथं क्रॉसपट्टी आपण जी शिवलेली आहे तर तिथे ॲडजस्ट करून घेतलं. तर बघू शकता इथं या पद्धतीने. आता इथं बघा आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. तर बाही जॉईंट करायच्या अगोदर बघा आपल्याला चेक करायचं आहे कोणता पार्ट कुठे आपल्याला जॉईंट करायचा आहे त्यासाठी. आता जिथं शोल्डर जॉईंट केलेलं आहे तर बाहीचं सेंटर काढलं आणि ते सेंटरचं आपण मार्किंग केलेलं ते शोल्डरच्या तिथं सेंटरला ठेवायचं आहे. आणि अर्धा इंचावरती बघा बाही ओढायची नाही, जशी आहे तशी लावून आपल्याला शिवायचं आहे. आता इथे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा पलटून घेतलं मी आणि या पद्धतीने अर्धा इंचावरती बघा कापड जसं आहे तसं फिरवते मी, ओढत नाही आहे, जसं आहे तसं शे ठेवायचं आहे आणि थोडं थोडं फिरवत आपल्याला इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. आता एकदा सरळ अशी बघा या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत संपूर्ण अशी शिलाई मारायची आहे. तर बघू शकता इथे या पद्धतीने. आता सरळ बाजूकडून आपल्याला एक सरळ अशी टीप टाकून घ्यायची आहे. बघू शकता म्हणजे धागे वगैरे जे निघत असतील ब्लाऊजचे तर ते आतल्या साईडला लोक होऊन जातील, निघणार नाही ते, त्यासाठी एक्स्ट्राचा कापड मी कट करून घेतला. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला बघा बाही त्याच पद्धतीने इथं जॉईंट करायची आहे. तर बघू शकता बाहीचं सेंटर काढायचं. आता पुढचा पार्ट कुठे जोडायचा आहे आणि मागचा पार्ट कुठे जोडायचा आहे ते चेक करूनच बाही जॉईंट करायची आहे. तर बघू शकता इथे या पद्धतीने सेंटर काढलं, तिथं आपलं शोल्डर जे जिथं जॉईंट केलेलं आहे तिथं ठेवायचं आणि या पद्धतीने आपल्याला बाही आहे ती ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. तर बघा इथं या पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायचं. तर बघू शकता आता संपूर्ण बाहीला एक शिलाई टाकून घ्यायची आहे, पण खालचा कापड आहे तो व्यवस्थित पकडायचा, म्हणजे त्याच्यावरती शिलाई जर टाकली गेली तर व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी. आता इथं बघा सरळ बाजूकडून आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर पहा इथं मी तुम्ही मार्जिन जेवढं घेतलं असेल तर तेवढं इथे तुम्ही शिलाई मारण्यासाठी इथे यूज करू शकता. मग मी इथं दोन इंच मार्जिन घेतलेलं होतं या ब्लाऊजसाठी, कारण छोटं बाळ आहे म्हणे कस्टमरचं, तर तिला थोडं लूज पाहिजे होतं, म्हणजे एक्स्ट्राची शिलाई काढता येईल यासाठी तिने मला जास्तीचं मार्जिन सोडायला लावलेलं होतं. तर त्यासाठी मी इथं दोन इंच या ब्लाऊजला मार्जिन घेतलेली होती. आता इथं बघा ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवलं आणि एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची, जसं आपण सरळ बाजूकडून टाकलेली होती सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. तर पहा इथं एकदम कोपऱ्यावरती मी शिलाई टाकून घेतली. दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने. तर या कस्टमरचे बघा चार ब्लाऊज होते शिवायला, तर ते शिवून झालेले होते, पण हा एक ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करायचा राहिला होता. म्हटलं एक ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करावा, त्यासाठी मी इथं कटिंग आणि स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा इथं या पद्धतीने एक्स्ट्राचं इथं मी पाव इंचावरती मार्किंग करून व्यवस्थित अशी शिलाई टाकून घेतली. आता इथं बघा ब्लाऊजची फिटिंग करताना दंडघेर इथं पाच इंच घेतलं आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. खालच्या साईडला मी आता बघा छातीची घडी जे आहे तर ती इथं आपण चौथा भाग आपण साडेआठ इंच घेतला, तर कमरेच्या तिथं मी आठ इंचावरती मार्किंग करून शिलाई टाकून घेते बघा. आणि खडूने खडूने मार्किंग करून तिघं पॉईंट जोडून घ्यायचे तुम्ही जर नवीन शिकत असाल तर. आणि या पद्धतीने बघा एक्स्ट्राचे धागे वगैरे मी कट करून घेतले. आता दुसऱ्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा दंडघेर पाच इंच घ्यायचं, तुमचं जेवढं असेल तेवढं इथं घ्यायचं आहे. आता छातीचा चौथा भाग इथं बघा मी साडेआठ इंच घेतला आणि खालच्या साईडला इथं मी आठ इंचावरती मार्किंग केलं आहे, म्हणजे अर्धा इंच कमी के केलं होतं त्यासाठी. आणि या पद्धतीने बघा आता तिघं पण जोडत मी इथं शिलाई टाकून घेते.
तर पहा इथं शिलाई टाकून झालेली आहे. आता इथे बघा दोन टिपा टाकून झाल्यावर ब्लाऊज मापाचा असेल ना तो तो इथं कमर आपण त्याची चेक करून घ्यायची आहे. आणि जास्त जरी हे भरत असेल कमरेचं माप तर तुम्ही एक्स्ट्राची अजून शिलाई टाकून घ्यायची. तर तुम्हाला इथं बघा ब्लाऊज सरळ बाजूने करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ब्लाऊजची फिटिंग कशी झालेली आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण पुढचे पाठ आणि या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग केलेली आहे. तर बघा इथं या पद्धतीने. तर कटिंगचा व्हिडिओसुद्धा खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये आणि स्टिचिंगसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.